सर्वप्रथम लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि भाऊनी जो काही सम, समाजाचा वारसा गेली पस्तीस चाळीस वर्षापासून जनतेची सेवा करत आलेले आहेत आणि तोच वारसा मी असेल आमदार लक्ष्म अश्विनीताई असतील आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि लक्ष्मण भाऊ जगताप मित्रपरिवार असेल हा त्यांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत आणि त्या उत्तीप्रमाणेच या वर्षी मागील आठ वर्ष म्हणजे नऊ वर्ष सातत्याने जो महाआरोग्य शिबिराचं कार्यक्रमाचं आयोजन हे आमदार लक्ष्मण भाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं केला के जायचा तोच वारसा आम्ही यावर्षी पुढे चालू ठेवलेला आहे येणाऱ्या पाच सहा सात जानेवारीला पीडब्ल्यू डी मैदान सांगवी ते सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे अटल महाआरोग्य विनामूल्य शिबिर याचं आयोजन केलेलं आहे हो हे महाआरोग्य शिबिर ओपन आहे चिंचवड पुणे जिल्हा किंवा महाराष्ट्रातील दरवर्षी जर आपण पाहिलं तर जयपूर फुट असेल किंवा एन्जिओग्राफी असेल किंवा मग कॅन्सरचे काही पेशंट असेल हे महाराष्ट्र भरातून येत असतात आणि असा काही आपल्याकडे मर्यादा नाही आहेत की तुम्ही कुठलेही पेशंट आले तरी आपण सर्वांची इथं विनामूल्य हे या विना महाआरोग्य शिबिरामध्ये आपण त्याची तपासणी आणि त्याच्यावर उपचार करणार आहोत हो, हो शंभर टक्के आपण मागच्या वर्षीचे जर अनुभव पाहिले तर आम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे आहे की जो पेशंट महारोग्य शिबिर मध्ये येतो उदाहरणार्थ वाला असेल एन्जिओप्लास्टीवाला असेल तर ते दोन दिवसात होत नाही तर त्याचं आपण स्क्रीनिंग करतो त्याची डायग्नोज होतो डायग्नोस झाल्यानंतर जे जे हॉस्पिटल आपल्याला वेळ देतात त्या त्या वेळेत आपण त्यांची एन्जिओग्राफी आणि एनजिओप्लास्टी करतो म्हणजे इथे झालेल्या पेशंटची एकदा स्क्रीनिंग झालं तर त्याच्यानंतर त्याचा आम्ही पूर्ण त्याची पूर्ण आम्ही सायकल असेल पूर्ण होईपर्यंत हे आमच्याकडनं पाहिलं जातं नाही टायमिंग तर महाआरोग्य शिबिरचं सकाळी दहा ते सहा आहे आणि पेशंट ओळखण्यासाठीच काही नाहीये ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय त्यांना तिथे प्रवेश असेल आणि ज्यांनी कुणी फॉर्म भरलेलाच नाही तर तिथं ऑफलाईन आपली तिथे पण एक आम्ही सुविधा ठेवले काउंटर केलेले आहेत शंभर काउंटर केलेले आहेत कुणी वॉकिंग जरी आलं आणि त्यांनी त्यांची नोंद केली तरी त्याची आपण तपासणी आणि त्याच्यावर उपचार केले जाणार टोटल जवळपास एक तीस ते चाळीस वाहन असतील